आज अ, निफाड तालुक्याच्या पूर्व भागातील देवगाव घाटामध्ये कांदा उत्पादकांची अ, बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये अ, जे कांद्याचे दर कोसळले या अनुषंगाने अ, एक शेतकऱ्यांच्या न्याय हक्कासाठी अ, विंचूर येथे रस्ता रोको करण्याचे या बैठकीमध्ये अ, नियोजन करण्यात आले आहे. अ, शुक्रवार दिनांक अ, दहा ऑगस्ट रोजी अ, सकाळी नऊ वाजता ऑक्टोबर दहा ऑक्टोबर अ, रोजी सकाळी नऊ वाजता या अ, विंचूर अ, म्हणजे अ, संभाजी नगर महामार्गावर सकाळी नऊ वाजता रस्ता रोको आंदोलन करण्याचे ठरले आहे. तरी अ, कांदा उत्पादक शेतकऱ्यांनी निफाड तालुक्यातील नव्हे तर नाशिक जिल्ह्यातील सर्व शेतकऱ्यांनी या आंदोलनामध्ये स्वतःहून सहभागी व्हावे. कांद्याचा आवाज हा बुलंद करून राज्य व केंद्र सरकारला याचे अ, संदेश पोचावा असे मी या बैठकीच्या निमित्ताने विनंती करतो आणि सर्व शेतकऱ्यांनी उपस्थित राहावे असे आवाहन करतो.